नमस्कार मित्रांनो, मनोगत ह्या माझ्या मंचावरती पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती जावाजी केळुसकर. मित्रांनो, तुम्हाला मी एका आईवडिलांची हृदय विदारक मनोगत तुम्हाला मी ऐकवतोय आणि हे कुठे घडलेली गोष्ट आहे तर दादरच्या प्लॅटफॉर्मवरती. मी ज्यावेळी त्यांच्याशी संवाद साधला त्यावेळी त्यांनी ज्या काही गोष्टी सांगितल्या त्यानंतर मी हादरून गेलो. ते मनोगतसुद्धा तुम्ही ऐकलं. आता तुमच्या लक्षात आलंच असेल आपल्याला आपलं रिलेशन, नातं कसं जपायचं आणि कसं टिकवायचं विचार करा. आणि आपल्या जर का मनोगत असेल किंवा तुमच्यासोबत कोणाच्या तरी एखाद्या नातेवाईकाचा घडलेला प्रसंग असेल तर तुम्ही येऊन तो माझ्या या मनोगत या माझ्या मंचावर मांडू शकता. मनोगत मनोगत ह्या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन. नमस्कार मित्रांनो, मनोगत ह्या माझ्या मंचावरती पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती जावाजी केळुसकर. मित्रांनो, तुम्हाला मी एका आईवडिलांची हृदय विदारक मनोगत तुम्हाला मी ऐकवतोय आणि हे कुठे घडलेली गोष्ट आहे तर दादरच्या प्लॅटफॉर्मवरती. मी ज्यावेळी त्यांच्याशी संवाद साधला त्यावेळी त्यांनी ज्या काही गोष्टी सांगितल्या त्यानंतर मी हादरून गेलो, मी बेचैनसुद्धा झालो. मित्रांनो, पोटची मुलं काय करू शकतात आणि त्याच्यात फक्त मुलगाच नव्हे तर मुलगीसुद्धा सामील आहे. आता असं म्हणता येणार नाही की बरेच जण म्हणतात ना मुली आईवडिलांना सांभाळतात. नाही मित्रांनो, इथे मुलगा आणि मुलगी हे दोघेही या षडयंत्रामध्ये सामील होते आणि दोघेही सुशिक्षित आहेत, अशिक्षित नव्हे. एक डॉक्टर आहे आणि एक इंजिनियर आहे. मुलगा हा इंजिनियर होता आणि मुलगी ही डॉक्टर, म्हणजे उच्च शिक्षित आणि अमेरिकेमध्ये चांगल्या हुद्द्यावरती ते दोघे कार्यरत आहेत. अशा त्या दोघी व्यक्ती. आणि असं नाही की त्यांच्याकडे पैशाचा अभाव आहे, धनसंपत्तीचा अभाव आहे, जमीन जुमल्याचा अभाव आहे, असं सुद्धा नव्हतं. अगदी अगदी चांगल्या स्थितीत होते, सुस्थिती सुस्थितीत होते. असे ते मुलं त्या आईवडिलांची, असं ते अपत्य त्या आईवडिलांची. मित्रांनो, त्यांच्याशी ज्यावेळी मी संवाद साधला त्यावेळी एक एक गोष्टी अशा समजावून आल्या की मी सुद्धा कुठेतरी बेचैन झालो होतो. ते म्हणत होते की ह्या मुलांना शिकवण्यासाठी आम्ही आमचं सर्वस्व पणाला लावलं होतं. ज्यावेळी आम्ही पुण्याला आलो आहे आणि पुण्याला आलो त्यावेळेला माझ्याकडे तशी नोकरीसुद्धा नव्हती, पण मुलांना शिकवायचं आहे आणि आम्ही गावाकडून पुण्याला आलो होतो. पुण्यामधलंच गाव, पण गावाकडून एका खेड्यामधून आम्ही पुण्याला आलो होतो. आणि ते उच्च शिक्षित करायचं आहे आपल्याला, मुलांना शिकवायचं आहे, मोठं करायचं आहे, या दृष्टीने आम्ही आलो होतो. आणि मग खडतर प्रवास सुरू झाला आणि या खडतर प्रवासानंतर हळूहळू आमची उन्नती होत गेली. काबाड कष्ट केले आम्ही दोघांनीसुद्धा मिळून. मग ते दुकान टाकलं. आधी ते छोटे खाणी दुकान होतं, जे दुकान आमच्या मुलांनी विकलं आमचं, ते छोटे खाणी होतं. हळूहळू त्याच्यामध्ये उद्धार होत गेला, प्रगती होत गेली, विकास होत गेला आणि मग ते म्हणजे मोठ्या दुकाना दुकानामध्ये ते परिवर्तन झालं. ते दुकान आता विकलं माझ्या मुलांनी, माझ्या मुलींनी, दोघांनी मिळून ते दुकान ते दुकान त्या स्टेजला आणण्यासाठी आम्ही काबाड कष्ट केले दोन्ही नवरा बायकोने. आणि असं आम्हाला फसवून, आम्हाला लुबाडून, आमची दिशाभूल करून ते दुकान आमच्याकडून काढून घेतलं असं म्हणायला हरकत नाही, ते सांगतायत. आणि जे बंगला आम्ही बांधला ना, तो बंगला नव्हता आमच्याकडे, एक साधं घरच होतं, थोडक्यात एक झोपडीच होती असं म्हणायला हरकत नाही. ती एक जागा आम्ही विकत घेतली होती. गावाकडून काही पैसे आम्ही जमा करून आणले होते. गावाकडचा एक जमिनीचा तुकडा विकून पैसे घेऊन आलो होतो, त्याच्यातून आम्ही एक जमीन विकत घेतली होती पुण्याला, छोटीशी, एक चार पाच गुंठ्याची. आणि त्या चार पाच गुंठ्याच्या जमिनीमध्ये, त्या जमिनीवरती आम्ही एक छोटंसं आधी झोपडं बांधलं होतं, छोटंसं घर होतं. नंतर जसं आमची प्रगती होत गेली, विकास होत गेला, तसा आम्ही हा इथे बंगला बांधला आणि आजूबाजूच्या जागेमध्ये आम्ही भाजीपाला लावत होतो, आम्हाला पोटा पाण्याला पुरेल एवढा. आणि असं करत आम्ही आमच्या दोन्ही मुलांना उच्च शिक्षित केलं. एकाला इंजिनियर बनवलं, एकाला मुलीला डॉक्टर बनवलं. आणि मग ते अमेरिकेला गेलेत पुढचं शिक्षण घेण्यासाठी आणि मग तिथेच राहिलेत. तिथेच जाऊन तिथेच त्यांनी विवाह केला. आणि ह्या गेल्या दहा वर्षानंतर त्याने या आमच्याशी संपर्कसुद्धा तोडला होता. कधीतरी त्या मुलीचा किंवा त्या मुलाचा फोन यायचा खुशाली ऐकण्यासाठी, असं म्हणायला हरकत नाही, पण कधीतरी वर्षातनं एकदा.
आई वडील जिवंत आहेत की नाही, हयात आहेत की नाही, याची साधी चौकशी ते करत नव्हते. असो, आम्ही त्यांची आशा सोडली होती आणि आम्ही आनंदात होतो. पण त्यांनी जे काय षडयंत्र रचलं, जो काय खेळ केला आमच्याबरोबर, त्यानंतर आम्हाला असं वाटलं की मुलं नसलेली बरी, मुलं नसलेली बरी. जर आम्हाला अपत्य नसतं, मूल नसतं तर बरं झालं असतं. कारण ही जी वेळ आमच्यावर आली, जी आशा आम्ही बाळगली होती, जी इच्छा आम्ही केली होती, ते सर्व धुळीस मिळालं. असो, आता काय बोलणार. मग मी त्यांना म्हणालो, बघा आता जे काय झालं ते झालं आहे, आता आता आपल्याला पुढचा त्याच्यावरती उपाययोजना करणं गरजेचं आहे, आपल्याला न्याय मिळवणं गरजेचं आहे. आपली फसगत झाली आहे तर अगोदर आपण काय करूया, पोलीस स्टेशनला जाऊया आणि एक गुन्हा नोंदवूया, त्यांच्यावरती आपण एफ आय आर करूया. तर ते पहिले मानायला तयार नाहीत. नको, जाऊन दे, आता काय करायचं आहे, आमचीच मुलं आम्हीच जन्माला घातलीत आणि जाऊन आता तमाशा करायचा, त्यापेक्षा कशाला ते एफ आय आर वगैरे करा, सोडून देऊया आपण. तुम्ही आम्हाला कुठेतरी अनाथ आश्रमात ठेवा, आम्ही काहीतरी मार्ग शोधतो. गावची एक तुकडा आहे माझ्याकडे अजून शिल्लक, गावचा एक तुकडा आहे जो राहून गेला, नाहीतर तोही विकून टाकला असता. त्या तुकड्यातून आम्ही काहीतरी परत आमचं अस्तित्व उभं करू. तर पाहतो थोडे दिवस आम्हाला कुठेतरी आसरा पाहिजे, म्हणून तुम्ही आम्हाला अनाथ आश्रमात ठेवा, तिथे आम्हाला नेऊन सोडा, आम्ही तुमचे आभार मानू. मी म्हणालो, बघा पहिली गोष्ट म्हणजे अनाथ आश्रमात जायचं असेल तर पहिल्यांदा आपल्याला पोलीस स्टेशनला जायला गरजेचं आहे. आपण एक एन सी करू, एफ आय आर नको करूया, एक एन सी, एक गुन्हा नोंदवूया, मग बाकीच्या कारवाईला आपण विचार करून निर्णय घेऊ मग आपण, असं मी त्यांना सांगितलं. आणि मग पहिल्यांदा आम्ही रेल्वे पोलीस स्टेशनला गुन्हा नोंदवला आणि नंतर जाऊन दादर पोलीस स्टेशनला गुन्हा नोंदवला की असं असं घडलेलं आहे. आणि मग तिथून आम्ही थेट निघालो, ते वृद्धाश्रमात आलो. माझी ओळख होती, त्या ओळखीनुसार मी त्यांना तिथे दाखल करून घेतलं, त्यांची जबाबदारी मी घेतली. मित्रांनो, आतापर्यंत मी ह्या गोष्टी कोणाला सांगितल्या नव्हत्या. माझं सामाजिक कार्य, त्या सामाजिक कार्यामधले ही छोटीशी एक माझं एक देणं आहे समाजासाठी. आणि त्यांना तिथे मी हे केलं, ॲडमिट करून घेतलं आणि मी तिथून निघालो. आता विचार केला काय करायचं, पुढे काय करायचं यांच्यासाठी, कारण शेवटी काय आपल्याला त्या वृद्धाश्रमाला काहीतरी आपल्याला मा मानधन द्यावंच लागणार, काहीतरी करावंच लागणार, किंवा त्या वृद्ध दाम्पत्यांना काहीतरी आसरा द्यावाच लागणार, काहीतरी त्यांना मार्ग दाखवावाच लागणार. आम्ही ठरवलं आता त्यांना तिथे आपण ॲडमिट करून घेतलं आहे, एक दोन चार दिवसांनी आपण त्यांना वेळ देऊ आणि त्यांना भेटू. आणि मग दोन चार दिवसांनी मी त्यांना जाऊन भेटलो. त्यांना सांगितलं, बघा तुम्ही म्हणताय तुमची मुलं आहेत, पोटची मुलं आहेत, तुम्हाला त्यांच्याबद्दल प्रेम आहे वगैरे, ठीक आहे, पण एक विचार करा, त्यांनी तुमच्याबरोबर चीट केलेलं आहे, तुम्हाला फसवलं आहे, तुम्हाला लुबाडलं आहे आणि ही गोष्ट चुकीची आहे. तुम्ही त्यांच्याकडे मुलं म्हणून बघू नका, एक चिटर म्हणून बघा, एक गुन्हेगार म्हणून बघा, एक अधर्मी म्हणून बघा. जर तुम्हाला उद्या सकाळी त्या परमेश्वराला जर सामोरं जायचं असेल तर परमेश्वरासमोर तुम्ही जाताना पहिल्यांदा काय सांगणार? मग अधर्मीयाला असंच सोडलं म्हणून, त्यांना त्यांची जागा दाखवून दिली नाही म्हणून, मग तुम्हाला त्या परमेश्वराला काय उत्तर देता येईल? तुम्ही काय करा, आपण त्याच्यावरती गुन्हा नोंदवू, आपण सगळे पाठपुरावे करू, त्यांना शिक्षा झाली पाहिजे त्यांनी केलेल्या त्या कुकर्माची. मग मी त्यांना सांगितलं की तुम्ही एक मला अर्ज लिहून द्या, मग त्या अर्जानुसार मी एक गुन्हा नोंदवतो. आणि मग महाराष्ट्र सरकारला कळवलं, पोलीस आयुक्तांना कळवलं आणि त्या अर्जाद्वारे, त्या पत्राद्वारे, आणि मग भारत सरकारलाही एक पत्र पाठवलं. कारण का तर अमेरिकेमध्ये जे राजदूत आहेत तिथे आपली कंप्लेंट पोचणं गरजेचं आहे. मग भारत सरकारतर्फे आपण ती कंप्लेंट पोचवू शकतो. लक्षात आलं का? मग अमेरिकेमध्ये राजदूतांपर्यंत ती गोष्ट पोचली आणि मग तिथे चौकशी करण्यात आली आणि ह्या दोघांना दोघांची धरपकड करण्यात आली, त्या मुलांची. लक्षात आलं का? भारत सरकारने साथ दिली. तुम्ही म्हणाले एका दोन दिवसात झालं का? नाही, तब्बल पाच सहा महिने गेले या गोष्टीसाठी. त्याचा पाठपुरावा करत करत आम्ही शेवटी त्यांना काय केलं, त्यांची जागा दाखवून दिली.
आणि त्या दरम्यान मी त्यांना घेऊन ज्यांना ते दुकान विकलं होतं, ज्यांना ते त्यांचा बंगला घर विकलं होतं, त्यांच्याशी संपर्क साधला. आता घेणाऱ्या व्यक्ती कोण होते तर एक इन्व्हेस्टर होता, दोन्ही घरसुद्धा आणि ते दुकानसुद्धा. कारण एवढ्या तातडीने घेणारा कोण गिऱ्हाईक आपल्याला सापडणार नाही. त्या मुलांनी जी काय पहिली तयारी करून ठेवली होती तो एक इन्व्हेस्टर शोधला होता आणि मग त्या इन्व्हेस्टरनी ते दुकान आणि ते घर घेतलं होतं. त्यांच्याशी संपर्क साधून त्यांना सांगितलं ही फसवणूक झालेली आहे, लुबाडणूक झालेली आहे, तर हे घर आणि हे दुकान त्यांना तुम्ही परत करा घेतलेल्या किमतीमध्ये. त्यावेळी ते दुकान त्या इन्व्हेस्टरनी कोणाला तरी चालवायला दिलं होतं भाडेतत्वावरती आणि ते घरसुद्धा, तो बंगलासुद्धा भाडेतत्वावरती कोणाला तरी राहायला दिला होता. मग ते दुकान एक दोन महिन्याची नोटीस देऊन ते दुकान परत घेतलं त्या भाडेतत्वावरती दिलेल्या माणसा व्यक्तीकडून. त्यांचे जे पैसे द्यायचे, जे काय रक्कम घेतली होती ती मुलांकडनं वसूल करून घेण्यात आली त्या घराची आणि त्या बंगल्याची, आणि त्या आईवडिलांना दिली. मग त्यांनी त्या इन्व्हेस्टरला दिली आणि ते घर आणि बंगला सोडवून घेतला. लक्षात आलं का? त्यानंतर ते आपलं दुकान चालवत होते. मुलांशी त्यांनी आपला संबंध तोडला, रिलेशन त्यांनी तोडले आणि गुणागोविंदाने ते नांदत होते. आता ज्यावेळी मी त्यांच्याशी संपर्क साधला या मनोगतवरती आपले विचार मांडण्यासाठी, आपलं मनोगत मांडण्यासाठी, त्यावेळी मला कळलं की त्याच्यामधील त्या दोघांमधील एक व्यक्ती हे जग सोडून गेलेली आहे. ती म्हणजे त्या मुलांची आई, म्हणजे त्या वृद्धाची पत्नी. आता ते एकटेच आहे. आता त्यांच्यासोबत एक त्यांनी मानलेली म्हणजे कामाला एक जी मुलगी होती त्यांच्याकडे, त्यांना ती सांभाळत होती, तिलाच तिने अगदी आपलं नातेवाईक बनवलेलं आहे. तीच देखभाल करते त्या वृद्धाची. धडधाकट आहेत ते, हातापायाने व्यवस्थित आहेत. मित्रांनो लक्षात आलं का? पण सांगायची गोष्ट काय तर पोटची मुलं, पोटची पोरं पैशासाठी, जमिनीसाठी काय काय करू शकतात. त्यावरून ही गोष्ट तुमच्या लक्षात आलीच असेल. त्यांना आईवडिलांशी काही लेणं देणं नव्हतं, त्यांना ते करोडो रुपये महत्त्वाचे होते. काय महत्त्वाचे होते? करोडो रुपये. जी जमीन विकून, ते घर विकून, ते दुकान विकून मिळालेले करोडो रुपये हे त्यांच्यासाठी महत्त्वाचे होते. आईवडिलांची सेवा नव्हे, आईवडिलांची देखभाल नव्हे, मित्रांनो, ही परिस्थिती तुम्हाला अनेक वेळा ऐकायला आली असेल विविध माध्यमातून. त्याला कारण काय? हे कलियुग, हे घोर कलियुग. आणि या घोर कलियुगामध्ये कोणी कोणाचा नसतो, सगळे मतलबी असतात, स्वार्थी असतात. याच्या पलीकडे कुठलंही नातं नसते. आपलं मतलब साधणं, आपलं स्वार्थ साधणं, आपलं हित साधणं, बस. याच्या पलीकडे कुठलंच नातं नसते. ज्याच्याकडे पैसा आहे, ज्याच्याकडे जमीन जुमला आहे, तो त्यांचा नातेवाईक असतो. म्हणजे ती व्यक्ती नसते, तर तो जमीन जुमला, तो पैसा अडका, ते दागदागिने हे त्यांचे नातेवाईक असतात. लक्षात आलं का? आता ही गोष्ट तुम्ही ऐकलीच असाल, ते मनोगतसुद्धा तुम्ही ऐकलं. आता तुमच्या लक्षात आलंच असेल आपल्याला आपलं रिलेशन, नातं कसं जपायचं आणि कसं टिकवायचं, विचार करा. आणि आपल्या जर का मनोगत असेल किंवा तुमच्यासोबत कोणाच्या तरी एखाद्या नातेवाईकाचा घडलेला प्रसंग असेल तर तुम्ही येऊन तो माझ्या या मनोगत या माझ्या मंचावर मांडू शकता. मनोगत मनोगत ह्या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.